पाणी टंचाईबाबतच्या नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवा, विभागीय आयुक्त दिलीप गावडे. विभागीय आयुक्तांचा पाणी टंचाई व पाणी पुरवठ्याबाबत थेट संवाद. संवाद मराठवाड्याशी उपक्रमाअंतर्गत आठही जिल्ह्यातील नागरिकांनी मांडल्या अडचणी. छत्रपती संभाजीनगर विभागातील टंचाईग्रस्त गावात नागरिकांना पिण्याचे पाणी कमी पडणार नाही, याची दक्षता संबंधित जिल्हा प्रशासनाने घ्यावी. पिण्याच्या पाण्याला सर्वोच्च प्राधान्य देत ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करावा. पाणी टंचाईबाबत नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिले. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या संकल्पनेतून संवाद मराठवाड्याशी हा उपक्रम करण्यात आला असून त्याअंतर्गत आज ऑनलाईन वेबिनारचे आयोजन करण्यात आले. या वेबिनारमध्ये विभागीय आयुक्त श्री गावडे यांनी पाणी टंचाई, पाणी पुरवठा या विषयावर विभागातील नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी अपर आयुक्त विजयसिंह देशमुख, अपर आयुक्त अनंत गव्हाणे, अपर आयुक्त खुशालसिंह परदेशी, निवासी जिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता विजय कोळी उपस्थित होते. वेबिनारमध्ये संबंधित जिल्ह्याचे निवासी जिल्हाधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही निवासी उपजिल्हाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील टंचाई स्थिती व उपाययोजनांबद्दल माहिती दिली. विभागीय आयुक्त श्री गावडे म्हणाले, आपल्या भागात निर्माण होणाऱ्या संभाव्य पाणी टंचाईच्या अनुषंगाने नियोजन करताना पिण्याच्या पाण्याला प्राधान्य देण्यात यावे. पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजना करताना कमी कालावधीच्या व दीर्घकालीन अशा दोन्ही उपाययोजनांचे सूक्ष्म नियोजन करावे. आज नागरिकांनी मांडलेल्या पाणी टंचाईच्या अडचणी प्राधान्याने सोडवा. ज्या गावात टँकरची मागणी आहे तिथे प्राधान्याने टँकर उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रशासनाने कारवाई करावी, असे निर्देश त्यांनी दिले. आपल्या विभागातील ज्या गावात टँकर सातत्याने लागतात तिथे पाणी पुरवठा योजनांबाबतचा आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. पिण्यासाठी ठेवण्यात आलेल्या राखीव पाणीसाठ्याबाबत दक्षता घ्यावी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आगामी कालावधीत आपल्या योजना गतीने पूर्ण केल्या तर टँकर व विहीर अधिक अधिग्रहण करण्याची गरज भासणार नाही. महानगरातील पाणी वितरणाबाबतचे नियोजन वेळपत्रकानुसार करावे. यामध्ये पाणी वितरणात जास्त अंतर असणार नाही याची दक्षता घेण्याची सूचना विभागीय आयुक्त गावडे यांनी केल्या. संवादात परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथून ओमकेश यांनी जलजीवन मिशनच्या कामातील अडचणी, हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथून मारुती बनसोडे यांनी पाईपलाईनची गळती, नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथून संदीप वानखेडे यांनी गावातील अवैध पाणी वापर, बीड शहरातून डी जी तांदळे यांनी बीड शहर पाणीपुरवठा योजनेतील अडचणी, एन सेवन सिडको छत्रपती संभाजीनगर येथून प्रणित वाणी यांनी पाणी पुरवठ्यातील अडचणी, लातूर येथून अरविंद शिंदे यांनी खाजगी टँकरबाबतच्या अडचणी मांडल्या. याबाबत विभागीय आयुक्त श्री गावडे यांनी संबंधित जिल्हा प्रशासनाला नागरिकांनी मांडलेल्या अडचणी तत्परतेने सोडवून याबाबतचा अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश दिले.
यावेळी अपर आयुक्त खुशालसिंह परदेशी, अपर आयुक्त अनंत गव्हाणे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांनी पाणी टंचाईबाबतच्या शासनाच्या वतीने सुरू झालेल्या उपाययोजनांबाबत माहिती दिली. यावेळी छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यातून नागरिकांनी संवादात सहभाग घेतला होता.